शिक्षणाबद्दलची काय बोंबाबोंब आहे? प्रत्येक वर्षी नवी मुंबईतल्या शाळांची फी वाढते, प्रत्येक वर्षी. काय याच्यावर नियंत्रण नाहीये आणि आमदार का बोलत नाही याच्यावरती? पॉलिसीचा विषय हा. तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर एकदा फी वाढवता येते. मी बारा वर्ष विद्यार्थी सेनेत काम केलंय शैक्षणिक. महाराष्ट्रातल्या कुठल्याही शिक्षण तज्ञाने माझ्याकडे येऊन बसावं आणि सांगावं, त्याच्यापेक्षा एक टक्का जास्त माहिती मला आहे. उच्च शिक्षणावर, शिक्षणावर, प्राथमिक शिक्षणावर असलेले मराठी, हिंदी, इंग्रजी सगळ्या भाषेतलं पुस्तकं मी वाचले. तीन वर्षानंतर आहे पीटीए. पीटीए मध्ये पालक शिक्षक संघामध्ये तिथल्या स्थानिक सा, काय म्हणतात ते संस्थेचा एक प्रतिनिधी पाहिजे, सामाजिक संघटनांचा. का नसतो? पालक शिक्षक संघ म्हणजे काय? यांना पाहिजे ते पालक आणि यांना पाहिजे ते शिक्षक, ट्रस्टींना, त्यांचा बनतो पालक शिक्षक संघ आणि तो ठरवणार. ते एक पण नाही, पालक शिक्षक संघाच्या बैठका होत नाहीत. जाहीर करा, पब्लिक डोमेनमध्ये टाका, पालक शिक्षक संघाची प्रत्येक महिन्यात बैठक व्हायला पाहिजे. का आपले शिक्षण अधिकारी त्याच्यावर नियंत्रण ठेवत नाही? का ते वेबसाईटवर नसतं शाळेच्या? का महापालिकेच्या नसतं? शालेय शिक्षण विभागाच्या नसतं? हे जर झालं तीन तीन वर्षानंतर कुठे फी वाढते? बरं, माझ्याकडे फॉर्म्युला आहे, एक रुपया पण फी वाढू देणार नाही पाच वर्ष. लोकांनी विश्वास ठेवावा आमच्यावर. पण याच्यासाठी तिथे जाऊन विधिमंडळात जावं लागणार, याच्यासाठी विधिमंडळात भांडावं लागणार. रस्त्यावरच्या लढाईने ते प्रश्न नाही सुटणार.